काय वाटतंय तिला आणि काय नाही तिची तिलाच माहीत. काय तिला वाटतंय का काय मी काय एखादा काय मतदानांनी आता मतदार कसं फुगल्यात या निवडणुकी झाल्यापासनं, तसं ती बी जरा फुगली. तिला वाटतंय आता काय नंदा म्हणजे काय तिच्या पायाखालची खेटरच आहेत का काय कोणास ठावं. आता नंदाला कसं बी बोलली मी काही केलं तरी नवरा काहीच बोलणार ना, का तर नवरा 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 तसा बी पहिल्यापासूनच त्याने तुला सोडलीच होती अंगावर, त्यात काय वाद नाही. पण आता तर तिला जास्तच म्हणजे फुलच पावर आलेला आहे. पण तुझा पावर उतरवायला टाइम नाही लागायचा. आणि राहिली गोष्ट तर सारखी म्हणते ना व्हिडिओ काढून तुम्ही माझं काय काय माझ्याकुंड काय चुकी झाली की लगेच हाईच की तुम्ही व्हिडिओ काढायला, व्हिडिओ काढायला. अगं आम्ही व्हिडिओ नाही तुझं काढावं आणि तुझ्या सगळ्या चुका अशा दाबून राहाव्या त्या, म्हणून तर तू सारखं व्हिडिओचं नाव घेतीच ना. ही कोणाला सांगतीच, ही कोणाला सांगते तू? हा, तुझ्या जी चुका आहेत ना ह्या अशाच दबल्या राहत्यात, कारण की व्हिडिओच्या माध्यमातून तरी तुला थोडंसं एवढं तेवढं भ्याव वाटतं, व्हिडिओ निघतात ना नावचं त्याच्यामुळं. पण व्हिडिओ जर नाही काढलं मग तर तू कुणालाच घावायची नाहीस, मग तर कुणालाच घावणार नाही. मग तो नवरा कोण अन लेकरं कोण अन सासू कोण अन नंदा कोण. पण तू जेवढी टाळाटाळा बोलती का नाही आता, तेवढी मी तिथं आल्यावर बोल टाळा टाळा. ज्या वेळेस मी तिथं येईन ना, आणि तो टाइम तर येईलच, मी तुझ्याकडे लवकरच येईन, तो टाइम तर येणारच आहे. पण ज्या वेळेस मी तिथं येईन ना तेवढी टाळाटाळा बोल तू. जेवढी हिथं आता तू व्हिडिओमध्ये बोलते का नाही एवढी टाळाटाळा. आता आईला आईपाशी बी कोणी नाही ना, तिच्या लेकी ही असल्यावर जरा दपचील. पण आता तिचं पण कसं झालंय, ती एकटी गावली तुला पेचाट्यात. राहिली गोष्ट आव्या गावला तुला पेचाट्यात. हा, आता आव्याला काय, आव्या तू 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 करून बोलतो, त्याच्यामुळं आव्याचं काय आहे, आव्या तुला बोलणार नाही जास्त. आणि राहिली गोष्ट तर आईची, तर आता तिचा पण काय बीपी वाढतो ना, त्याच्यामुळं ती बी तुला बोलणार नाही. आणि राहिली गोष्ट तर योगीची, तर आता योगीला पण सारखं तिथं यावं लागतं ना, तरी ती तुला आहे ना कंट्रोलमध्येच बोलत असल. पण आता माझं कसं आहे माहिती आहे का, मी तुझा नाद पुरवायला मी आहे खंबीर, त्याच्यामुळं लोकांच्या ह्याच्यावर डोळ्यावर तर मीच येणार आहे, पण मी भेट नाही बरं का. तुला वाटत असेल की तू माझं तोंड दाबायचा प्रयत्न करशील, बंगला माझ्या नावावर बांधला, प्रगती माझ्या नावावर केली असं म्हणल्यावर तरी मी गप बसन असं तुला वाटत असेल, पण ह्यो तुझा गैरसमज आहे. तू किती हो तुझ्या नावा बांधला ना, तुझ्याच नावा बांधला मी बंगला. काय म्हणणं आहे तुझं? माझ्या जीवनात जेवढं मी काय कमावलं ना एवढं तुझ्याच नावावर कमावलं. तुझ्या नावात तेवढा दम होता, सेलिब्रिटी होती तू, त्याच्यामुळं आहे ना तुझ्या नावावर मी लय लय काय केलं, पण तुझ्या नावावर लय मोठी झाली मी. अजून काय तुला सांगू? आणि मास्टर माइंडचं जी म्हणतीस ना तू, मी आहे मास्टर माइंड सगळ्याच्या मागचं. काय करणार तू? कोण आहे त्या मास्टर माइंडच्या मनात काय आहे आणि काय नाही, काय आहे माझ्या मनात सांगायचं ना. तेवढंच सांगायला काय तुला पंचांगण बघायचे होतं काय? मास्टर माइंडच्या मनात काय आहे तेवढंच बघायला, म्हणजे ओळखायला तुला पंचांगण बघायचं होतं काय? सांगायचं ना मास्टर माइंडच्या मनात काय आहे ती. सगळी आतुरतेनं वाट बघतात ना मास्टर माइंडच्या मनात काय आहे ती बघण्यासाठी. मग तेवढंच सांगायचं, काय राहिलं तेवढं सांगायचं ना तू. हं? परपंच काय मला आता कुणाची गरज नाही आणि माझ्या पोराला कुणी हात लावायचा नाही. एवढ्या लवकर ही होशील असं वाटलं नव्हतं तू. आणि ज्यावेळेस आमच्या बहिणी बहिणीचं भावा बहिणीचं होईल ना त्यावेळेस मात्र तुला लय चान्स घावतो प्रत्येक गोष्टीचा. आता विषय कसा झाला माहिती आहे का, ह्याच्या आधी तू ऑफ कॅमेरा होती, आता ऑन कॅमेरा झाला दिसती ना, ऑन कॅमेरा बोलायला दिसते. काय माणसं कशी असतात माहिती आहे का, झाप्या गुणाची असते ती, दिसून येत नाही ती, ती त्यांचं रंग तर सोडत नाही ती आणि दिसून तर येत नाहीत. आता माझं कसं आहे माहिती आहे का, मी ऑन कॅमेरा सगळं बोलते ना, मी ऑफ कॅमेरा जी ऑफ कॅमेरा आहे तीच माझं ऑन कॅमेरा आहे. पण तुमचं कसं आहे माहिती आहे का, तुमचं ऑफ कॅमेरा आहे ती ऑन कॅमेरा नाही. आता माझं ऑन कॅमेरा असल्यामुळं ऑफ कॅमेरा आणि ऑन कॅमेरा माझा एकच आहे. तुमचा ऑफ कॅमेरा वेगळा आहे, ऑन कॅमेरा वेगळा आहे. तर त्याच्यात कसं झालंय माहिती आहे का, लोकांच्या नजरेत तर कोण नजरे मीच आहे दानाला, आणि मला काहीही फरक पडत नाही. तुला वाटत असेल चार लोक आहे ना, म्हणजे लोक मला टार्गेट करतील, नावं ठेवतील असं तुला वाटत असेल, आणि लोकांनी हिला बोलल्यावर तुझ्या मनाला समाधान वाटत असेल, आनंद होत असेल, तर तो विषय टाकून दे. 5-6 वर्ष झालं सोशल मीडियावर आहे, सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे मी. तर तू आजकालची छरमुडी मला सांगणार का? हा, आणि लोकांनी मला नावं ठेवल्यावर मी माझं काय जी मत आहे ती ती मांडायची ठेवणार आहे का? नाही, अजिबात नाही. लोकांनी मला नावं ठेवलं तर त्यातला आनंद तुला काय घ्यायचा आहे ती घे. मला नावं ठेवली म्हणून मला काही फरक पडणार नाही आणि मी पाडून बी घेत नाही. कारण की जो माणूस ते त्याच्यात असतो ना त्याला फरक पडतो. आपल्याला फरक पडणार का नाही? आपण जी आहे ती रिअल आहे, सत्य आहे. सत्याला फरक पडत नाही, फरक पडतो खोट्याला. मला फरक पडणार नाही. आणि राहिली गोष्ट तर तुझ्या जय जयकाराची तर पिंकी पिंकी की जय हो, मी स्वतः म्हणते पिंकीचा पिंकीचा जय जयकार, पिंकीचा जय जयकार आम्ही स्वतः म्हणतो. तुझा जय जयकार आहे ना लोकांनी बी करू दे आणि आम्ही बी त्यात सहभागी होऊन तुझा जय जयकार करू, त्यात काहीच वाद नाही. त्याच्यामुळं आहे ना हो, कोण मास्टर माइंड कोण काय, ती स्पष्ट स्पष्ट बोलायला शिका. मला कोड्यात बोललेले लोक आवडत नाहीत, कोड्यात बोलणारे लोक आवडत नाही. का तर मी स्वतः आहे ना, मला किती बी लोकांनी डोळ्यावर धरलं ना तरी पण मी स्पष्ट बोलते, मी कोड्यात बोलत नाही आणि मला कोड्यात बोलायला आवडत पण नाही. जी काय आहे ना ती तोंडावाने स्पष्ट बोलायचं, तोंडाव गोड आणि मागं नावं ठेवायचं, ही बिझनेस नाही करायचा, असलं धंदा करायचं नाही. तर जी आहे ती स्पष्ट बोलायचं. कोडं कोणाला टाकते तू? कोडी टाकून काही होणार नाही, काय कळणार आहे कोणाला? आता काय काय असतात हुशार सोडाव त्याला कोडं, पण काय काय ज्यांना नॉलेज कमी आहे ती काय तुझ्या कोड्याचं विचार करत बसत्याल तुझ्या कोड्यावर. त्याच्यामुळं जी स्पष्ट स्पष्ट बोलली म्हणजे त्यांना बी समजून जाईल ना, त्यांना बी एवढा त्यांच्या डोक्यावर ताण टाकायची गरज नाही पडणार. म्हणून स्पष्ट बोलायला शिक, कोडी टाकायची बंद कर. माझं तू नाव घेऊन बोल, मला काही फरक पडत नाही. मी जसं तुझं नाव घेते ना तसं तू माझं नाव घे. मी कशी स्पष्ट तुझं नाव घेऊन बोलती तसं तू कोडी कशाला टाकती? नाव घे ना, मी तयार आहे ना तुला उत्तर द्यायला. मी तरी कुठे गप्प बसली तवा? तुझा प्रश्न जे बी येईल त्याचं उत्तर मी देतीच तुला. आणि त्या आईच्या आव्याच्या नको नादाला लागू. जे बी तुझा प्रश्न असते ना ती माझ्या पुढं मांड, माझं उत्तर तुला भेटल. त्यांना कशाला आता आम्ही इकडं आहे तर तू त्यांना कशाला ही करतीस, त्यांना कशाला भांडतीस? हा, आणि सगळी एक झाल्या तर तू तू एकटी आहे बाई, कुठं कोणत्या अँगलनं तू एकटी दिसती? सगळी अगं सगळी सगळ्यांना गप करणारी बाई आहेस तू. हम्म? तुझा नवरा तुला किती मोठा साथ देतो या, आणि तुला दुसऱ्याच्या साथीची काय गरज? किती पावर करतीस तू? हा, तुझा पावर थोडा आहे का? आज ज्या पोरींनी जिथं जन्म घेतलाय तिथं त्यांना म्हणते तुम्ही माझ्या दारात यायचं नाही, हे तुझा थोडा एवढा छोटा पावर झाला का? त्यांना तू म्हणते की माझ्या दारात यायचं नाही. ज्यांचा जन्म जिथं झाला त्या दारात तू यायला त्यांना अडवतीस, म्हणजे तुझा पावर काय बारका नाही. आमदार खासदाराच्या वरचा तो पावर आहे तुझा.
आणि स्वतःला गरीब म्हणून घेऊ नको. आणि तू सगळ्यांचं सहन करती वय. एवढं सहन केलं असतं तू सगळं, तर ज्या होत्या व्हायच्या गोष्टी आहेत ना, झाल्या नसत्या. एवढा जर माणूस जाचत असला ना, एवढा त्रासात असला ना, तर जी गोष्टी झालेल्या आहेत ना, त्या झाल्या नसत्या. काय कळलं का? आणि राहिली गोष्ट तर नंदांची सासरवस करायची, तर कधीच नंदासारखा सासरवस तुला केलेला नाही, एवढं लक्षात ठेव. तुझ्या मनाला विचार की नंदासारखा सासरवस तुला काय केलाय आजपर्यंत, ते काय केला नंदासारखा सासरवस काय केलाय तुला, ती आज तुझ्या मनाला विचार. आणि मग अशी टाळा टाळा टामाटामा बोलती ना, मग नंतर बोल. जनाला नाही तरी मनाला तरी माणसाने लाजावं आणि बोलावं, काय बोलतोय आपण त्याचं. आणि मी आता कुणाचं ऐकून घेणार नाही आणि बाद झालं आणि डोक्यावरनी पाणी गेलं, म्हणजे आमचंच पाणी डोक्यावरनं गेलं वय. पाणी तर तू आमच्या डोक्यावर बसून मुतली आणि आमचंच पाणी तुझ्या डोक्यावरनं गेलं वय. हा, म्हणजे काय म्हणतात का नाही, उलटा चोर कोतवाल को डाटे, बरोबर ना? उलटा चोर कोतवाल को डाटे ही म्हण फिक्स होती बघ तुझ्यावर. तुझ्यावर ही म्हण एकदम फिक्स होती. तूच काय म्हणती की पाणी आता डोक्यावरनं चाललंय आणि तूच डोक्यावर आमच्या बसून फळाफळा मुतली. आणि आम्ही तरी पण तुझं सगळं सहन करून आमची कोण नातेवाईक आहे म्हणूनच तुला धरून अजून बी चालतोय. आणि जेवढा जीव प्रेम तुला द्यायचं ना तेवढा देतोय, पण आता शेवट कसं आहे माहितीये का, ज्याचं त्याचं विचार. जेवढं तुला जेवढं आम्ही आता माझं तर प्रेम नाही कधी कुणाला दिसलं आणि मी दाखवत बी नाही, कारण की मला आहे ना प्रेम दाखवण्यात इंटरेस्ट नाही. जेवढा माझा राग दिसल ना तेवढा माझ्या मला म्हणजे भारी वाटतं. माझं प्रेम दाखवण्यात कुणाला इंटरेस्ट नाही मला. प्रेम दाखवण्याने प्रेम सिद्ध होत नाही, प्रेम ही अंतःकरणात असतं. आणि प्रेम दाखवण्याने जर सिद्ध होत असेल ना तर मनातून प्रेम करण्याची गरज पडली नसती माणसाला. प्रेम ही जीव जाळत असतं. जी आपल्या माणसांसाठी जी प्रेम असतं ना ही जीव जाळत असतं. वरून प्रेम दाखवल्याने प्रेम असतं असं नाही. वरून मी माणसा म्हणजे वरून जरी मी लोकांना रागीट म्हणजे मी रागीट आहे, माझा स्वभाव जरी लोकांना वाईट वाटत असला तरी मी वाईटच आहे असंच मी दाखवते. माझं प्रेम मला कुणाला दाखवून सिद्ध करायचं नाही.
जी आहे ना ती आहे मनातून, जी काय असेल ती मनातून, लोकांना जाहीर करून कोण कोणावर प्रेम करत नाही. जो माणूस ज्याला प्रेमाची किंमत कळते ना तो लोकांना दाखवून प्रेम करत नाही. आणि आपल्या माणसांवरचं प्रेम पण ही जगाला दाखवून सिद्ध होत नाही. आता तू सांगते ना मेलय ह्यांच्यासाठी असं केलं, मेलय त्यांच्यासाठी केलं, काय काय केलं ही तुलाच माहिती आणि आम्हाला बी माहिती, कारण की आता आम्हाच्यासाठी केलं म्हणल्यावर काय काय केलं हे तुलाच जास्त माहिती, तुझ्या नवऱ्याला माहिती. तुझा नवरा बी म्हणतो म्यालय केलं म्यालय केलं. मग आता भावाने जर एवढं केलं करत होता तर ह्याच्या आधी बी एवढा आम्हाला त्रास काढावा लागला नसता ना नवऱ्यांच्या घरी, भाव जर एवढा करत होता तर. की जो माणूस करतो तो सारखा सारखा सांगत नाही म्यालय केलं म्यालय केलं. आता कसं असतं माहितीये का, जर आपण कोणासाठी काय करत असेल ना तर ती सारखं सांगण्याने सिद्ध होत नाही म्यालय केलं म्यालय केलं. आता तुझ्या नवऱ्याने किती काय केलं हे तुला माहिती, तुझ्या लग्न झाल्यापासून तर तुला दिसलंच असेल. आता तू बी म्हणती म्यालय केलं म्यालय केलं, हे तुलाच माहिती काय केलं ती. तर मला सांगायला लावू नको, कारण की मी सांगितलं का नाही आधीच तर माझ्या बोलण्याचं लागतं किराळ सगळ्याला. आणि माझं बोलणं जरा कसं आहे माहिती आहे का, मागचा पुढचा विचार करून नाही, फटकुने बोलून मी मोकळी होती. मग पुढचा माणसाला राग येतोय का लोभ येतोय ही नाही बघत मी. माझं बोलणं म्हणजे कसं आहे, खटकुनी लागल असं बोलणं आहे माझं. मग तो किती काय काय केलं ही टिपून ठेव, आणि तुझ्या नवऱ्यानं बी किती काय काय केलं ही बी टिपून ठेव. आणि डोक्यावरनं पाणी तुझ्या नाही गेलं, डोक्यावरनं पाणी आमच्या गेलं या, कळलं ना? माझ्या डोक्यावरनं आता पाणी जायला लागलं आणि माझ्या मी कोणाचं ऐकून नसती घेत आणि मी कोणाचं ऐकून नसती घेत. आणि लय झालं आणि लय झालं, झालंय तर तुझं लय झालंय. आणि डोक्यावरनं बी पाणी आमच्या गेलं, पण तरी बी आम्ही गपच आहे, तरी बी गपच बसतोय का? तर आता कसं आहे, नात्यासाठी गप बसावं लागतं. आता तुला बोलल्यावर फरक पडेल असं वाटतं कधी कधी की बा हिला बोलावं की हिला फरक पडावा म्हणून, पण कसं असतं ना, शहाण्याला शब्दाचा मार आणि येड्याला खेटराचा मार, त्यातली गंमत. आणि आपण जर कोणाला किती म्हणजे समजून तर तुला किती सांगितलं तरी तुला समजणार नाही. का समजणार नाही? तर गाढवाला गुळाची चव काय?
त्याच्यामुळंच जी बी आम्ही काय बोलल ना, ही सगळं तुझ्या समजच्या बाहेर आहे. तुला वाटत नाही की जर आपल्याला एखादा पुढचा माणूस जर आपला समजून सांगत असेल तर त्यातून काय आपलं भलं होण्यासाठी तर तू कधी घेत नाही. तू सतत त्याचा वाईट अर्थ काढूनच त्याच्यावर ॲक्शन ॲक्शन म्हणजे तुझी जी शब्द आहे ती मांडती या वाईट अर्थ काढून. पण कसं असतं, शेवटी ज्याचा हात मोडतो त्याच्या गळ्यात पडतो. कुणाचं काही जात नाही, कुणाच्या बापासाठी कुणी मिशा काढत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि आपण काय करतोय, कसं वागतोय ही आपल्या पद्धतीनं बघायचं. शेवटी जैशी करणी वैसी भरणी, ज्याचं जी करल ती भरल, अशी म्हण आहे. मग कुणाच्या सांगण्यानं कुणाचं वाईट होतंय, कुणाच्या सांगण्यानं कुणाचं चांगलं होतंय. आणि आपण काय बोळ्याने दूध पित नाही, तेव्हा एखाद्यानं वाईट सांगितलं तर आपण त्याचा वाईट विचार घेणार. जर एखाद्याच्या सांगण्यातून जर आपलं चांगलं होत असेल तर अवश्य ऐकावं, आपलं भलं होतं. म्हणून पुढचा काय टायमाला काय सांगत असतो ऐकावं आपण बी. आणि सक्क्या माणूस आहे, सक्का माणूस आहे, सक्का कधी आहे ना, म्हणजे घरातला माणूस कोणाचं वाईट करण्यासारखं सांगत नाही. आता काय लोक असते ती घरात बी कोणाचं चांगलं बघवत नाही. तसंच तुमच्यातली बी झालेली आहे गोष्ट तीच. तुझ्या नवऱ्याचं झालं, तुझं झालं, बरीच आहेत अशी.